नमस्कार, मी प्रवीण भालेराव, मी वंचितचा कार्यकर्ता आहे. तसं माझं गाव आडोशी, तसेच आम्ही आतकरगाव आडोशीचे ग्रामस्थ आहेत. आज आम्ही होनाड grampanchayat ला एक अर्ज दिलेला आहे. हा अर्ज अशा संदर्भात आहे की होनाड हद्दीमध्ये जो मुख्य रस्ता आहे सासगाव ते आडोशी आणि होनाड हद्दीमध्ये जो रस्ता लगत आहे तिथे गटारचं सांडपाणी रस्त्यावर कित्येक महिने, कित्येक वर्ष असंच वाहत आहे आणि त्या पाण्याने येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना खूप त्रास होत आहे. पायदळी जाणाऱ्या माणसावर तो पाणी उडत आहे. शालकरी अं, शाळेत जाणाऱ्या मुलांवर ते पाणी उडत आहे. त्या पाण्याने अतिशय या भागामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. यामुळं रोगराई पसरण्याची खूप शक्यता आहे. त्यामुळं आमचे पत्रकार तेजस देशमुख यांनी वारंवार त्यांना फोन करून त्यांना सांगितलेले आहे की तुमच्या गटाराचा काहीतरी उपाययोजना त्या पाण्याची के- करा. तरी grampanchayat चा ढिसूळ कारभार आहे, त्यांचा ह्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष आहे. आणि grampanchayat एकीकडे चांगले कार्यक्रम राबवते, पण तसंच बघायला गेलं तर त्यांचा पाणी हा सांडपाणी हा रस्त्यावर वाहतोय, त्यामुळं नागरिकांना खूप त्रास होतोय. त्यामुळं त्या पाण्याची उपाययोजना grampanchayat केली पाहिजे. यासाठी आम्ही रितसर अर्ज grampanchayat ला दिलेला आहे आणि तसंच त्याची प्रत तहसीलदार, पोलीस स्टेशन आणि ग- गट विकास अधिकारी यांना देणार आहेत. तरी आमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून grampanchayat ला हेच सांगणं आहे की त्वरित त्या पाण्यावर प- सांडपाण्यावर तुम्ही उप- उपाययोजना करा, नाहीतर आम्ही ग्रामस्थ म्हणून तुमच्या का- कार्यालयावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी प्रवीण भालेराव, तसेच आमचे अशोक केडेकर, प्रदीप शिंदे, तेजस देशमुख, रवी वाघमारे आणि अन्य ग्रामस्थ. आम्ही सर्व आतकरगाव आडोशीचे ग्रामस्थ आहेत. आम्ही आत्ताच होनाड grampanchayat त्यांची आज ग्रामसभा होती. त्या ग्रामसभेमध्ये हा जो मुख्य रस्ता आहे हा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की हा मुख्य रस्ता आहे होनाड ते आडोशी जाणारा. या रस्त्यावर हा रस्ता ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येतो आणि इथले जे काही रूम आहेत, जे घरं आहेत, यांचा हा जो सांडपाणी निघालेला पाणी हा पूर्ण रस्त्यावर येत आहे. त्या रस्त्याने रस्त्यावर आल्यामुळे जे ये जा करणारे नागरिक आहेत, जे शालकरी मुलं आहेत, जे प्रवासी आहेत, त्यांना खूप भयंकर त्रास या पाण्यामुळे होत आहे. आणि ही पा हा पाणी कित्येक दिवस, कित्येक महिने, कित्येक वर्ष हा असाच रस्त्यावर वाहतोय. ह्यावर पत्रकार आमचे तेजस देशमुख यांनी त्यांना तक्रारी केल्या, फोनवर सांगितलं की तुमच्या पाण्याचे काहीतरी उपाययोजना करा, तरीही grampanchayat त्यावर काही ठोस उपाययोजना करत नाही. त्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी या पाण्यावर काहीतरी उपाययोजना ग्रामपंचायतने केली पाहिजे म्हणून आम्ही आज grampanchayat होनाडला निवेदन दिलेले आहे, तक्रारी अर्ज केलेला आहे की या पाण्याचे तुमच्या उपाययोजना झाली पाहिजे, नाहीतर नाही झाली तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही ग्रामस्थ तुमच्या कार्यालयावर उपन उपोषण अथवा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही आज तुम्हाला दाखवतोय या व्हिडिओच्या माध्यमातून की किती खराब प्रकारचा पाणी आहे आणि किती रस्त्यावर वाहतोय हे आपण त्याची दखल घ्यावी. आणि ग्रामपंचायतला खरंच विनंती करतो की तुम्ही त्वरित ह्याच्या उपाययोजना करा, कारण तुमची grampanchayat एक तर स्वच्छतेवर काम करते आणि अशा प्रकारे जर ते दिसत असेल रस्त्यावर तर ते एक लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळं तुम्हाला खरंच कळकळीची विनंती आहे की आपण याच्यावर ठोस उपाययोजना करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रदीप शिंदे, माजी उपसरपंच, ग्रुप grampanchayat आतकरगाव. मला हेच बोलणं आहे, अं, आता ग्रामस्थाच्या वतीने मला हेच बोलणं आहे, अं, ह्या होनाड ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये रोडला जा- जाणारा सांडपाणी सांडपाणी ह्या सांडपाण्याचा काही वि- विल्हेवाट ग्रुप grampanchayat होणार होणार ह्या सरपंच ग्रामसेवक हे लावा, हीच आमची अ- अपेक्षा आहे किंवा म्हणणे आहे. बस, माझं एवढेच.
नमस्कार, मी ग्रुप grampanchayat आतकरमधला ग्रामस्थ अशोक शंकर खेडेकर, एक अ, कार्यकर्ता आहे मी. आणि काय ग्रुप ग्रुप ग्रामपंचायतमध्ये हा गटार कित्येक महिन्यापासून, जवळजवळ वर्षे वर्षे झालं हा गटारचा पाणी रोडला पूर्ण वाहतोय आणि होनाड ग्रुप ग्रामपंचायतमधली शाळेत जाणारी मुलं ह्या रोडने जात नाहीत. ह्या रोडच्या पुढे आतकरगाव, आतकरगाव बोदवडा, आडोशी, आडोशी बोदवडा अशी चार पाच गावं पुढे आहेत. तिथली दररोज मुलं शाळेत जाणारी लहान मुलं या रोडने चालत जातात. येणार जाणाऱ्या गाड्यांचा गाड्या जातात त्या रोडला, त्या मुलांच्या अंगावर पाणी पडतो आणि एकदम दुर्गंधी त्या वासाला, म्हणजे वास घेऊ शकत एवढी वास या- या, गटारला वास वगैरे.
आणि हा भयंकर त्रास किती सहन करायचा माणसाने. आम्ही किती वेळा त्यांना तक्रारी केल्या, फोन केले, अर्ज केले, तरी यावर काय उपाय अजूनपर्यंत निघा निघालेला नाही. आज आम्ही सर्व ग्रामस्थ आतकरगाव स्टॉपवर जमून जवळजवळ पन्नास एक माणसं जमलेली, सर्व सह्या सहित आम्ही अर्ज ग्रुप grampanchayat होनाडमध्ये आज दिलेला आहे. याच्यावर लवकरात लवकर ते तोडगा काढावा ही यांना आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. जर याचा लवकरात लवकर निर्णय नाही लागला तर आम्ही ग्रुप grampanchayat होनाडमध्ये जाऊन उपोषण उपोषणाला बसू आम्ही. त्या लवकरात लवकर मार्ग निघावा हीच आमची मागणी आहे.